नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पोलिसांना झोलीवाल्या बाबांची भूमिका बजवावी लागते, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पोलीस चौकीच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केले. पेण बस स्थानक येथे नव्याने उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पोलीस खात्याला वेगवेगळ्या भूमिकेतून जावा लागतो. जसे की आई मुलांना झोलीवाल्या बाबांची गोष्ट सांगून भीती दाखवते, जर तू व्यवस्थित वागला नाहीस तर तुला झोलीवाल्या बाबांकडे दिले जाईल आणि मुले घाबरतात. त्याचप्रमाणे काही टवालखोर पोरं, चोर, मवाली यांना समजले की आजूबाजूला पोलीस आहेत तर ते घाबरतात आणि काही दुष्कृत्य करत नाहीत. तसेच यावेळी त्यांनी सांगितले की प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत संध्याकाळच्या वेळेला पायी पेट्रोलिंग सुरू केली आहे, असे सांगून ज्यांनी पोलीस चौकी बांधण्यासाठी मदत केली त्यांचे देखील शब्द सुमनाने आभार मानले. प्रथम पोलीस चौकीचे लोकार्पण पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यानंतर पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी प्रास्ताविक करून प्रमुख अतिथी आंचल दलाल, विभागीय पोलीस अधिकारी Jalinder Narkun, ST depot manager Aparna Vartak, DC Suhas Chaudhari, विभागीय वाहतूक अधिकारी प्रशांत खरे, पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील आणि पोलीस चौकीसाठी सर्वस्वी मदत करणारे उद्योजक राजू पिचिका यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यावेळी संपादक, नगरसेवक तथा शांतता कमिटी सदस्य संतोष मंदा, लक्ष्मण पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुन यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दक्षता महिला कमिटी सदस्य, शांतता कमिटी, पोलीस पाटील, त्याचप्रमाणे माजी सभापती स्मिता पेणकर, पेण नगरपालिकेचे बांधकाम अभियंता सुहास कांबळे आदींसह पोलीस अधिकारी व कर्मचारी व पेणचे सुज्ञ नागरिक हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक विक्रम नवरखेडे यांनी केले.
महाराष्ट्र पोलीसचं घोषवाक्य आहे संरक्षण आहे, हल्लेकरण आहे. यासाठी आपल्याला बरेच वेळा झोलेवाला बाबा त्याचा पण रोल करावा लागतो. जसा लहान मुलांना आपण जर सांगितलं की झोलेवाला बाबा आहे तर ते काय फार हे करत नाही आणि गप्प बसतात. त्याचप्रकारे जर टवाळखोर मुले किंवा चोर असे जे उपद्रवी आहेत त्यांना वाटलं की पोलीस कुठेतरी आहे जवळ, तर बरेपैकी जे त्यांचे वाईट उद्देश असतात किंवा जे करण्याचा त्यांच्या धारणा असते ते कमी होऊन जाते आणि होत नाही.
तर या एक दिशामध्ये एक चौकी आहे. सोबतच आपला नेहमी प्रयत्न आहे की कसं आपण विजिबल पोलिसिंग म्हणजे सदृश्य पोलिसिंग आपली चालू राहील. त्यासाठी आपण संध्याकाळच्या वेळी पायी पेट्रोलिंग सुरू केलेली आहे. आपण सांगू शकत की पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो सध्या केली जाते किंवा नाही. जर केली जात नसेल तरीही आपल्याला सांगितलं पाहिजे. माझे अनुसार गव्हर्नन्स हे एक डिमांड ड्रिवन आहे. जसं आई रडल्याशिवाय मुलांना दूध पाजत नाही, त्याच प्रकारे आपण सर्वांचे नागरिकांचे पण जे काय आपले ग्रीव्हन्स असतील किंवा आपला वाटलं असतील की इथे प्रशासनाला किंवा कोणत्याही डिपार्टमेंटला अजून इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे, तर आपण त्याच्या सहभागी होऊन व्यक्त करा आणि आम्हाला संधी द्या की तो आपण शेअर करून आम्हाला आपला जे काम आहे त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करण्याचा आपण संधी देऊ शकत. याच्यात परत मी ज्यांनी आज हे पुढाकार घेतलेला आहे त्यांचं अभिनंदन करते, त्यांचं कौतुक करते.
मध्यवर्ती ठिकाण आणि तसं पाहता कसं एक कुठं जायचं असेल रायगडमध्ये तर पहिलं पेणमध्ये यायला लागतं. आणि ही पोलीस चौकी का महत्वाची होती? पेणमध्ये यायचं म्हणजे ST स्टँडमध्ये यायला पाहिजे. तर ह्या पोलीस चौकी यासाठी महत्वाची होती. गेल्या 5 वर्षा अगोदर इथं पोलीस चौकी होती, चांगल्या प्रकारे सहकार्य होत होता पोलीस खात्याकडनं. कारण का कुणीही रात्री माझी माय भगिनी जर इथं थांबली तर पोलीस दादा आहे हा एक आत्मविश्वास तिच्या निर्माण व्हायचा आणि तिला वाटायचं की माझ्या मागं कुणीतरी आहे. परंतु गेल्या 5 वर्षात थोडंसं का ST स्टँडचं नूतनीकरण होणं किंवा इतर गोष्टीमुळे ती चौकी काढण्यात आली. परंतु आज नव्याने ही चौकी निर्माण झाली. ह्या चौकीचा उपयोग काय होईल तर फर्स्ट एड बॉक्स, पहिला उपचार इथं होईल, नंतर पोलीस स्टेशन. कुणाला जर उपचार पहिला जर या ST stand मध्ये काय झालं, आताच मॅडम मगाशी बोलता बोलता माझ्यात बोलल्या की संतोष पाटील ते कॅमेरा ते कव्हर करतात आणि मागचा जो गुन्हा जो उघडकीस आला तो महत्वाची गोष्ट म्हणजे त्या कॅमेऱ्यांच्या मुलं. तर माझा आणखी एक रिक्वेस्ट आहे राजू मिचिका साहेबांना की एक कॅमेरा तुम्ही पण आम्हाला ह्या बाजूला बसवून दिलात तर बरं होईल. कारण एक पंक्ती आहे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, कधीतरी देणाऱ्याचे हात व्हावे. आम्ही कधीतरी हात व्हायचा प्रयत्न करू, परंतु तुम्ही देत जा, आम्ही घेत जाऊ. तर पुन्हा एकदा मॅडम आपलं हे सांगण्याचं मागचं कारण एकच आहे की बऱ्याच बाहेरगावची हे मंडळी इथं येत असतात आणि रात्रीच्या वेळी ज्या वेळेला प्रॉब्लेम होतात तेव्हा कुणीच नसतं. ST स्टँडचं स्वतःचं असं स्टाफ कमी असल्यामुळं त्यामुळे एक पोलीस दादा असला तरी खूप, कारण बऱ्याच प्रमाणात पोलीस दादांची पण किंमत बघितलं तर पोलीस दादांची जी संख्या आहे ती सुद्धा कमी आहे रायगडमध्ये आणि पेणमध्ये माझ्या जास्त आहे असं माझं मत आहे. तर ती सुद्धा संख्या वाढावी, कारण जेव्हा एखादला गर्दीतला सण जर साजरा करायचा असेल तर त्या वर्दीतला माणूस नसेल तर होणार नाही. तसंच गर्दीमध्ये जर कोणता गुन्हा घडायचा नसेल तर वर्दीतला माणूस मला हवा आहे आणि तो वर्दीतला माणूस आज आम्हाला दिला, त्याबद्दल thank you. पेणकरांच्या वतीने पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.